गुरुजन आणि ग्रंथालयांचा माणसाच्या जडणघडणीत मोठा वाटा आहे. जन्मापासून मुलींना सरळ वळण लावणारे सर्व संस्कार मिळाले, तरी घरात कॉग्रेस, राष्ट्रसेवा दल, हिंदुत्ववाद, लाल बावटा अशा विविध विचारसरणीची माणसे असली की कुटुंब एक होते. कारण बद्धिवाद हा कोणत्याही प्रशिक्षण संस्कार केंद्रात शिकविला जात नाही, तो भोवतालची परिस्थिती पाहत अगदी लहान मुलासारखा अलगद टिपावा लागत असल्याचा सुखद अनुभव अठ्ठ्याण्णवव्या अखल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांनी सांगितला. प्रसाद हिरे मित्रमंडळ, भाऊसाहेब हिरे स्मरणिका समिती ट्रस्टतर्फे डॉ भवाळकर यांच्या नागरी सत्काराचे आयोजन शनिवारी ता एकोणतीस गंगापूर रोडजवळील आयएमआरटी सभागृहात करण्यात आले. त्यावेळी प्रकट मुलाखतीत त्या बोलत होत्या. साडी, खण, सन्मानपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. साहित्यिक प्रा. डॉ विनोद गोरवाडकर, जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष अजय शहा, लेखक, आर्किटेक्ट विजय सोहनी या तिघांनी त्यांची मुलाखत घेतली. डॉक्टर भवाळकर म्हणाल्या की मला उगीचच लोकसाहित्याच्या अभ्यासात गुंडाळून ठेवले. नाशिकहून सांगलीला आल्यावर एकांकिका स्पर्धा, राज्य नाट्य स्पर्धा अशा स्पर्धामध्ये भाग घेऊन लेखन आणि अभिनय दोन्ही गोष्टी केल्या. प्रत्येक वर्षी अभिनयाचे पारितोषिक पटकावून एकोणीसशे पंचाहत्तर मध्ये शासनाचे अभिनयाचे रौप्यपदक मिळवून रंगमंच कायमचा सोडला. कोणत्याही गोष्टीला फार काळ चिकटून राहायचे नाही म्हणून लोकसाहित्याच्या अभ्यासाकडे वळले. त्यानंतर कोकण, कर्नाटक, गोवा, तेलंगणा, केरळ अशी भ्रमंती करीत लोकसाहित्याचा अभ्यास केला. नाशिकच्या आठवणी उलगडताना आजोबा रावसाहेब पिंगळे यांच्याकडे वास्तव्यास असतानाचे प्रसंग, बुद्धिवाद कसा शिकता आले याचे खास प्रसंग सांगताना त्यांनी उपस्थितांना हसविले. श्रीरामपूरला शासनाच्या शारीरिक शिक्षणाच्या अभ्यासक्रमाच्या जोरावर वयाच्या अठराव्या वर्षी पहिली नोकरी नाशिकच्या न्यू एज्युकेशन गर्ल्स हायस्कूलमध्ये लागली. त्यानंतर बहिस्थ विद्यार्थिनी म्हणून परीक्षा देत गेले, पण एच पी टी महाविद्यालयाचे प्रा. मामा पाटणकर यांचे भक्कम पाठबळ मिळाल्याने शिक्षण पूर्ण करता आले. एकही दिवस महाविद्यालयात न जाता पीएच डी झालेली डॉक्टर प्राध्यापिका थेट महाविद्यालयात शिकवायला गेल्याची आठवण डॉक्टर भवाळकर यांनी सांगितली. आपल्या भोवताली काय घडतं याचं निरपेक्ष टिपण करणं म्हणजे बुद्धी प्रामाण्यवाद होय. जे विचार करायला भाग पाडते ते ज्ञान होय. माहिती मिळवणे म्हणजे ज्ञान नव्हे. आजकाल साधनं मिळणे सुलभ झाले, त्यामुळे त्याच महत्त्व कमी झाले आहे. पुस्तकं खरेदी करून प्रत्यक्ष वाचनाचे व्यसन जडायला हवं.
मराठी शाळा बंद होत आहेत यावर मराठीचा अभिनिवेश बाळगणाऱ्यांनी चिंता आणि चिंतन करायला हवे, अन्यथा आमची अस्मिता आम्ही कशी मोजणार? आम्ही पदवीधर आहोत म्हणजे आम्ही शिक्षित आहोत असे अजिबात नाही. अर्थकेंद्रित जग झाल्याशिवाय स्त्री जीवनाचा उद्धार होणार नाही. स्त्रियांच्या श्रमाचं आर्थिक कसोटीवर जोवर मूल्यमापन होत नाही तोवर स्त्रीमुक्तीची चर्चा एकाकी ठरेल. माहेरवासियांकडून सत्कार होतोय याचा मनस्वी आनंद होतोय. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांच्या नागरी सत्कारप्रसंगी स्वागताध्यक्ष प्रसाद हिरे, सौ गीतांजली हिरे, मविप्र संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, सावानाचे अध्यक्ष प्रा. दिलीप फडके, प्रणव हिरे, आर्की विजय सोहनी, डॉक्टर प्रशांत सूर्यवंशी, साहित्यिक डॉक्टर विनोद गोरवाडकर, जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष अजय शहा, कुसुमाग्रज प्रतिष्ठानचे लोकेश शेवडे आदी.
सगळ्या माहेराला नमस्कार करते. आणि इथं बसलेल्या प्रत्येकाचं नाव घ्यायचं म्हटलं तर विष्णू सहस्त्रनामासारखे नामावली घ्यावी लागेल, कारण समोर बसलेले अनेक चेहरे हे माझ्या परिचयाचे, तोंडोळखीचे, नाव ओळखीचे असे आहेत. पण ज्यांनी हा सगळा खटाटोप केला ते प्रसाद भाऊ, सोहनी सर. खरं म्हणजे मी त्यांना काल फोन आल्यावर त्यांना विचारलं, ते म्हणाले मी सोहनी. मी म्हटलं सोहनी सरांचे चिरंजीव का, म्हणजे बापापासून पोरांची ओळख. प्रसाद भाऊंनाही विचारलं होतं व्यंकटेश भाऊंच्या आणि भाऊसाहेबांची तुम्ही कोण. त्यामुळे नाशिकचं माझं नातं कसं आहे ते तुमच्या लक्षात आलं असेल की आजच्या नाशिकला भेटत असताना कालचं नाशिक माझ्या बरोबर असतं. वाचनालयाचा यांनी उल्लेख केला, आपल्या एका लेखक मेळाव्याची, दुसऱ्याच लेखक मेळाव्याचे मी अध्यक्ष होते, हेही आपल्याला माहीत असेल. माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं योगदान जर कोणाचं असेल माझ्या आईवडिलांच्या आणि घराच्या बरोबर, तर सगळे गुरुजन आणि ग्रंथालय. परिचय द्या म्हणून कमीत कमी शब्दात देण्याचा प्रयत्न करते, कारण परिचय म्हणजे की जन्मापासून सुरुवात करावी लागते. जन्म कागदोपत्री एक एप्रिल एकोणीसशे एकोणचाळीस, आईच्या पंचांगाप्रमाणे तीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीस.
जन्मस्थळाबद्दल मात्र वाद नाही. पुणे ससून हॉस्पिटल. तर दुसऱ्या महायुद्धाची सुरुवात असलेलं वर्ष, तेव्हापासून जे युद्ध सुरू झालं जन्माच्या क्षणापासून ते अजून चालू आहे. कारण आता परत युद्धाचे ढग पसरायला लागले का काय अशी चर्चा सारखी चालू असते. तर त्यामुळे वैयक्तिक पातळीवर आणि जागतिक पातळीवर युद्ध संग्राम हा अखंड चाललेला. शिक्षण, प्राथमिक शिक्षण पुण्याला म्युन्सिपाल्टीच्या शाळेमध्ये सुरुवात झाली. ते एका बालवर्गामध्ये दाखल खाजगी शाळेमध्ये शनिवार पेठेमध्ये राहत होतो. मी जन्माने आणि हाडाने पुणेकर, म्हणजे मुळा मोठा. शनिवार पेठ, सदाशिव पेठ, नारायण पेठ आणि कसबा पेठ म्हणजे अस्सल पुणे. तिथे माझा वयाची बारा तेराव्या वर्षापर्यंत गेली. सुरुवातीला नगरपालिकेची शाळा, शाळा नंबर पाच अजून आहे ती म्हणे. त्यावेळेला सातवी व्हर्नाक्युलर फायनल अशी परीक्षा असायची. ते सर्टिफिकेट अजून माझ्याजवळ, एस एस सीचं हरवलं पण ते व्हर्नाक्युलर फायनलचं राहिलं शिल्लक जन्मतारखेसाठी. तर ते झालं. गाव पुणे जिल्ह्यातलं, शहर पुण्यापासून बावीस पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेलं शिरूर तालुक्यामधलं पिंपळे जगताप. शेतकऱ्याच्या कुटुंबात मी जन्माला आले. आमच्या आजोबांची शेती खूप होती, वडिलांच्या वडिलांची आणि आईच्या आईच्या घरची पण, म्हणजे आजोळची पण. त्यामुळे आडनावाने जरी कुलकर्णी असले तरी शेतकरी हे सगळे. मोरोपंत पिंगळे जे होते पेशवाईमध्ये गाजलेले शहाणे, त्यापैकी आमच्या आईच्या माहेरच्या ते कुळ सगळं पिंगळ्यांचं, आणि वडिलांच्याकडचे सगळी शिरूर तालुक्यामधली शेतीची गावं आमची. त्यामुळे आणि घरातली मी मोठी मुलगी, त्यामुळे त्या गावामध्ये आमच्या वेळेला पिठाच्या गिरण्या नव्हत्या. जात्यावर दळण दळण्यापासून विहिरीचं नदीचं पाणी आणणं, व्रत वैकल्य काय, घरात सण वार उत्सव कुळधर्म कुळाचार चाली रीती आणि मुलीच्या जातीला जे काय सरळ वळण लावतात ते सरळ वळण लावणार.
त्याबद्दल या सर्व संस्थांचे मी मनापासून आभार मानतो.
डॉक्टर तारा भवाळकरांचा आणि माझा संबंध एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली आला. चौऱ्याऐंशीला डॉक्टर साहेब, चौऱ्याऐंशी साली वालचंद कॉलेजमध्ये मी शिकत असताना सांगलीला एका कार्यक्रमासाठी मॅडमना आम्ही तिथे कार्यक्रमाला बोलवलं. स्नेहसंमेलन होतं आणि वालचंदची मुलं म्हणजे इतकी उडाणटप्पू होती की भयंकर. आणि कार्यक्रमाचं स्वरूपच असं होतं की त्या मॉडरेटर होत्या, शिक्षकांना विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारायचे आणि उत्तरं शिक्षकांनी द्यायची, असं त्या कार्यक्रमाचं स्वरूप होतं. आणि मी मागे जेव्हा बाईंना भेटायला गेलो दिवाळीच्या निमित्तानं, तेव्हा त्यांच्या लक्षात तो पूर्णपणे कार्यक्रम होता आणि याचं कौतुक मला खूपच वाटलं की चौऱ्याऐंशी साली आम्ही पोराटोरांनी केलेला कार्यक्रम त्यांनी लक्षात ठेवला आणि ती आठवण त्यांनी जपून ठेवली. आणि त्यांनी त्यातले किस्से सांगितले की कसे प्रश्न पोरांनी विचारले होते आणि मास्तरांची कशी काय म्हटलं पुरेवाट झाली. परंतु तारा भवाळकर मॅडमविषयी असलेला आदर हा तेव्हापासून असताना कायम होता. आणि खरं सांगायचं तर अक्का बाबर यांनी लोकसाहित्यात खूप काम केलं. त्या अक्का बाबर, सरोजिनी बाबर, बावन्न ते सत्तावन्न आमदार होत्या. नंतर एकसष्ट ते त्रेसष्ट विधान परिषदे होत्या आणि त्याच्यानंतर त्या राज्यसभेत होत्या. आणि अक्का बाबरांनी खूप लोकसाहित्यात काम केलेलं आहे आणि त्या भाऊसाहेब हिऱ्यांच्या मानलेल्या मुलगी होत्या, नेहमी आमच्याकडे यायच्या. आणि अक्का बाबर ह्या बागणीच्या मॅडमसुद्धा सांगलीच्या, म्हणून मला असं नेहमी वाटायचं की अक्का बाबरांचा यांचं काहीतरी एकमेकाची सावली आहे असं मला वाटायचं. म्हणजे अक्कांची सावली यांच्यावर आहे अशी माझी शंका होती. परंतु बाईंनी मला सांगितलं की अक्कांचं काम हे वेगळं होतं, माझं वेगळं आहे. आणि खरं तर डॉक्टर तारा भवाळकर ह्या त्यांच्या परखड व्यक्तिमत्वामुळे, वक्तव्यामुळे त्या जास्त लोकांना भावल्या, परंतु त्यांचं साहित्यातलं कर्तृत्व हे असामान्य आहे. आणि अशा माणसाचा त्या मुळात मुळात आपल्या नाशिकच्या आहेत. न्यू हायस्कूलमध्ये शिक्षिका म्हणून त्या होत्या. दिलीप कुलकर्णींच्या त्या बहीण आणि सोनी सरांच्या शिक्षिका. आपल्यापैकी कोणी तरी आणखी सांगितलं की त्या मलाही शिक्षिका होत्या. सराफ बोलले काय? प्रदीप सराफ बोलले वाटतं.
तर शिक्षिका होत्या आणि सगळं सांगलीचं त्यांचं काम याच्यावरती नाशिक जिल्ह्याचा सुद्धा थोडा सुगंध सापडतो आम्हाला. आणि त्यामुळं त्यामुळं हा कार्यक्रम मालेगावला झाला पाहिजे. साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली आणि त्यांचा सत्कार झाला पाहिजे, ही जाणीव मला होती आणि ती खास वारंवार मनामध्ये ठेवून मॅडमचा पाठपुरावा करून शेवटी हा कार्यक्रम मिळवण्यात आम्ही यशस्वी झालो. परतही मी जास्त वेळ घेणार नाही, आपण खरं तर माझं भाषण ऐकायला आलेलाच नाही, पण स्वागताध्यक्ष म्हणून मी आपलं मनापासून स्वागत करतो. आपण वेळ दिल्याबद्दल आभार व्यक्त करतो. आपला सहवास आम्हाला मिळाला त्याबद्दल आपला खूप खूप ऋणी आहे. परमेश्वर आपल्याला उदंड आयुष्य देवो. साहित्याची, सरस्वतीची पूजा आपल्याकडनं अखंड चालू राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.